Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे खमंग आणि खुसखुशीत अशा कोथिंबीर वडीची रेसिपी. तर इथे मी त्यासाठी घेतलेली आहे कोथिंबीर. तर एक जोडी कोथिंबीरला स्वच्छ धुवून सुकवून त्याच्यानंतर त्याला मी कापून घेतलेलं आहे. कोथिंबीर वडीच्या बाइंडिंगसाठी इथे मी घेतलेला आहे बेसन. त्याचबरोबर क्रिस्पीनेस म्हणजे एकदम खुसखुशीतपणा कोथिंबीर वडीला यावा म्हणून त्यासाठी मी ते तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे लसूण आणि मिरचीची इथे मी पेस्ट घेतलेली आहे. लसणाला आणि मिरचीला छानपैकी आपल्याला ठेचून त्याचे एक खरडा तयार करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तीळ घेतलेले आहे थोडे स्प्रिंकल करायला. पावडर मसाल्यांमध्ये इथे मी धने पावडर घेतलेली आहे, त्याचबरोबर लाल तिखट मसाला घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, अर्धा चमचा इथे हळद आणि त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. गरम मसाला इथे टोटली ऑप्शनल आहे. इथे मी पाणी घेतलेलं आहे, त्याचबरोबर तेल घेतलेलं आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये कापून ठेवलेली जी कोथिंबीर होती ती मी टाकली आणि मग त्याच्याचमध्ये मी बेसन ॲड केले चार मोठे चमचे. तर मी इथे अंदाजे पहिला चार चमचे बेसन टाकलं. त्यानंतर वडीच्या क्रिस्पीनेससाठी दोन चमचे मी इथे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर लसूण आणि मिरचीची इथे मी जी खरड बनवली होती ती टाकली. एक चमचा भरून धने पावडर टाकलं. अर्धा चमचा इथे मी हळद टाकलेली आहे. एक चमचा लाल तिखट मसाला टाकला. त्याचबरोबर अर्धा चमचा मी इथे गरम मसाला टाकला. चवीनुसार मीठ टाकलं आणि त्याचबरोबर एक ते दोन चमचे मी इथे तीळ जे आहे ते स्प्रिंकल केली आणि सर्व जिन्नसला पहिल्यांदा एकमेकांमध्ये एकजीव करून घेतलं, व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. सर्व जिन्नस एकमेकांमध्ये मिक्स केल्यानंतर मी राहिलेले एक चमचा बेसन आणि राहिलेला एक चमचा तांदूळाचं पीठसुद्धा ह्याच्यात पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आणि मग थोडं थोडं पाणी टाकून वडीचं जे मिश्रण आहे त्याला व्यवस्थितपणे मी मळून घेतलं. वडीचं मिश्रण मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये इथे मी तयार करून घेतलेलं आहे. जास्त आपल्याला ह्याच्यात पाणी नाही टाकायचं आहे. वडीचं मिश्रण तयार झाल्यानंतर मी त्याच्यावरती पुन्हा एकदा एक चमचा तेल टाकून त्याला दोन तीन मिनटं मळून घेतलं. वडी थापण्यासाठी इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि त्या प्लेटवरती मी थोडंसं तेल टाकून त्याला ब्रशच्या मदतीने पूर्णपणे सर्व बाजूला पसरवून घेतलं. त्याच्यावरती थोडेसे तीळ स्प्रिंकल केले. आता तीळ इथे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचे तर घेऊ शकता, अदरवाईज तुम्ही स्किप करू शकता, पण तिळाने एक छान चव येते वडीला. आता तयार केलेले कोथिंबीर वडीचे जे मिश्रण आहे ते या प्लेटवरती मी छान थापवून घेतलेलं आहे. एकसर आपल्याला हे पीठ सर्वीकडे थापवून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्याच्यावरती आपल्याला तीळ स्प्रिंकल करायचं आहे. अगेन हे टोटली ऑप्शनल आहे. आता साईडला मी पाणी बॉईल व्हायला ठेवलंच होतं. पाणी छान बॉईल झाल्यानंतर त्याच्यावरती मी ही प्लेट ठेवली आणि मग त्याला वीस मिनिटासाठी मी कुक होऊन दिलं, स्टीम होऊ दिलं आणि वीस मिनिटानंतर मी वडी चेक केली तर वडी झाली होती. मग मी त्याला पूर्ण थंड होऊ दिलं आणि मग त्यानंतर मी ह्या वडीचे काप करून इथे घेते. तर आता तुम्हाला वडीचे कसे काप करायचे आहेत ते हे टोटली तुमच्यावरती डिपेंड आहे.
तर तुम्ही बघू शकता इथे माझी ही जी वडी आहे ती छानपैकी रेडी झालेली आहे. आता मी तुम्हाला कापून दाखवते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल की वडी एकदम छान आणि सुंदर अशी इथे रेडी झालेली आहे. तर काही लोकं जे आहेत ती वडी स्टीम करून अशीच खातात, त्यांना असंच आवडतं, पण मला वडी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी आवडते, त्याच्यामुळे मी वडीला शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर मी ते ग्रिल पॅन घेतलेलं आहे, तुम्ही नॉर्मल पॅनसुद्धा घेऊ शकता, कढईसुद्धा घेऊ शकता. त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलं, तेल छान तापल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये वडी टाकली आणि वडीला एका बाजूने दोन ते तीन मिनटं छान हाय फ्लेमवरती फ्राय करून घेतलं. सेकंड बाजी पलटी केली आणि एक दोन मिनटं तिथेसुद्धा हाय फ्लेमवरती फ्राय करून घेतलं. आणि अशा प्रकारे खुसखुशीत आणि खमंग अशी कोथिंबीरीची वडी इथे खाण्यासाठी रेडी झाली आहे. तुम्ही डाळ भातासोबतसुद्धा ह्याला सर्व करू शकता, असंही खाऊ शकता किंवा साईड डिश म्हणून सुद्धा खाऊ शकता. ही एकदम उत्तम आणि चविष्ट अशी बनणारी वडी आहे. माझी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला कशी वाटली ते मला कॉमेंट सेशनमध्ये सांगा. आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि